वायू दुर्घटनेतील म्यानमारच्या मालकाची उपचार दरम्यान पुणे इथं मालवली प्राणज्योत. वायू दुर्घटनेदरम्यान म्यानमार कंपनीतच होते उपस्थित. शाळगाव तालुका कडेगाव येथील बोंबाळेवाडी, शाळगाव, रायगाव परिसरातील एम I D C परिसरामधील म्यानमार chemical कंपनीत विषारी वायू गळतीमुळे एकवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या स्फोटात गंभीर जखमी झालेले कंपनीचे मालक व मसूर परिसरातील उद्योजक मन मंदार नंदकुमार नलावडे यांचं उपचार सुरू असताना निधन झाले. गेले सव्वा दोन महिने ते उपचार घेत असताना अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. बोंबाळेवाडी हद्दीतील म्यानमार कंपनीत वायू गळतीमुळे झालेल्या या स्फोटामध्ये येतगाव येथील राणी उथळे यांचं व त्या धक्क्यानं त्यांच्या सासूबाई वयवर्ष सत्तर यांचं निधन झाल्यानंतर बोंबाळेवाडी येथील किशोर सापकर वयवर्ष पंचेचाळीस, नीलम रेठरेकर वांगरे रेठरेकर वयवर्ष पंचेचाळीस हे मयत झाले होते. तसेच माधवी पुजारी वयवर्ष चाळीस, सायली पुजारी वयवर्ष बावीस, मारुती थोरात सर्वजण राहणार बोंबाळेवाडी या म्यानमार कंपनीतील कर्मचाऱ्यांचं श्वासाच्या त्रासानं निधन झालं. तर प्राजक्ता पोपट मुळीक, वरद पोपट मुळीक, शिवानी राहुल मुळीक, शुभम अर्जुन यादव राहणार शाळगाव हे कामगार जखमी झाले होते. यांच्यावरती तातडीनं कराड येथील हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. या घटनेदरम्यान म्यानमारच्या कंपनीचे मालक मंदार नंदकुमार नलावडे हे देखील आपल्या स्टाफबरोबर या घटनेत जखमी झाले. त्यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये तातडीनं हलवण्यात आले. जवळपास सव्वा दोन महिने मृत्यूशी झुंजत असताना अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे शाळगाव परिसरातील ग्रामस्थांमध्ये केमिकल तसेच फर्टिलायझर कंपनीच्या वायू व पाणी प्रदूषणामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर सव्वीस जानेवारी रोजी शाळगाव व बोंबाळेवाडी व रायगाव तसेच परिसरातील युवक, आबालवृद्ध व नागरिकांनी शाळगाव एम I D सीतील केमिकल व फर्टिलायझर कंपन्या बंद करण्यासाठी कडेगाव तहसीलदार ऑफिससमोर साखळी उपोषण सुरू केलं होतं. यावेळी प्रशासनानं गावकऱ्यांना अशा कंपन्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास भाग पाडलाय. घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्रशासनानं सुद्धा लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.